डोंबिवली शहर गुरुवारी दुपारी जबर स्फोटांच्या आवाजांनी हादरले. एमआयडीसीत रासायनिक कारखान्यातील रिॲक्टरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेत 8 जण ठार तर 60 जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. या दुर्घटनेमुळे 2016 मध्ये याच परिसरात प्रोबेस या कंपनीत झालेल्या भीषण स्फोटांच्या कटू आठवणी जागृत झाल्या. येथील सोनारपाडा परिसरात एमआयडीसीमध्ये अंबर केमिकल ही कंपनी आहे. छताच्या पत्र्यांना दिल्या जाणाऱ्या रंगाची या कारखान्यात निर्मिती होते. या कारखान्यातील रिॲक्टरचा स्फोट झाल्यानंतर घटनास्थळी तातडीने मदतकार्य सुरू झाले. रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. एमआयडीसीतील हा स्फोट एवढा शक्तिशाली होता की 5 किलोमीटरपर्यंत त्याचा आवाज ऐकू आला. तसेच स्फोटामुळे आसपासच्या 8 कारखान्यांना आगीच्या ज्वाळांनी लपेटले. परिसरातील निवासी इमारती, दुकाने, हॉटेल यांना भूकंप व्हावा तसे हादरे बसले. अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. स्फोटानंतर कारखान्याला आग लागून धुराचे प्रचंड लोट अवकाशात पसरले. स्फोटाने भयभीत झालेल्या महिला, मुलांनी वाट मिळेल तिथे सुरक्षित ठिकाणी धाव घेतली. आगीचे लोळ, काळाकुट्ट धूर परिसरात पसरल्याने शहरभर भीती पसरली होती. एका मागोमाग एक 3 ते 4 स्फोट झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.